त्या राक्षसाने संतोष देशमुखांचे लायटरने डोळे जाळले, डोळे, डोळ्यातून पाणी वाहत होतं, त्यांच्या डोळ्यातून पाण्याचा थेंब खाली पडत होता. अरे काय म्हणला असेल त्यांचा जीव, काय वेदना झाली असतील त्या जीवाला, किती हळहळला असेल तो जीव. सांगताना अंगावरती काटा येतो, ऐकताना अंगावरती काटा येतो, पण देशमुखांना काय वाटलं असेल? जीव जात नव्हता म्हणून त्या सुदर्शन घुलेने आणि बाकीच्या हरामखोरांनी त्यांच्या पोटावरती उड्या मारल्या. अरे पोटावर उड्या मारल्या, गुडघ्याने पोटावर मारलं, कत्तीचं वार केलं, लायटरने डोळे झाले, पाठीवर रॉड घातलं, कोयत्यानं शरीरावर वार वार केलं. त्यांचा जीव जात नव्हता म्हणून त्यांना छळ छळ करून मारलं. भावांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सहा नाही, तब्बल संतोष देशमुखांच्या पाठीवर अडीचशे वार केले राक्षसांनी, अडीचशे वार केले, वार वार. अरे पाठीवरती जागा नव्हती की जिथं वार शिल्लक होता. पाठीवर आणि पोटावर शरीराचा कुठला भाग दिसत नव्हता. पोस्टमार्टमचे रिपोर्ट आले आणि त्या पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये सगळ्या महाराष्ट्राने तो व्हायरल झालेला फोटो पाहिला, ज्या फोटोमध्ये संतोष देशमुखांच्या पाठीवरती एकही जागा शिल्लक नव्हती, पोटावरती जागा शिल्लक नव्हती. पाहिल तिकडे, बघल तिकडे कोयत्याने, तलवारीने, कत्तीने, गॅसच्या पाईपने वार वार केले होते. इतकं भयंकर देशमुखांना मारले या राक्षसी वृत्तीच्या हरामखोर गुन्हेगारांनी. जीव जाताना संतोष सरपंच देशमुख पाणी मागतात, पाणी द्या हो, मला पाणी द्या पिण्यासाठी. पण राक्षसी वृत्तीच्या हरामखोरांनी देशमुखांना पाण्याचा थेंब दिला नाही. देशमुख लोळतायत, अहो मला जगू द्या हो, मला जिवंत राहायचं आहे हो, माझ्या गावासाठी मला जगू द्या हो, माझ्या लेकरा बाळांसाठी मला जगू द्या हो, माझा हात पाय तोडा, माझे पाय तोडा, हात तोडा, पण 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 तुमच्या पुढे हात जोडतो, विनवणी करतो, जीवाची भीक मागतो, मला फक्त जिवंत ठेवा, फक्त मला जिवंत ठेवा. पण नाही नाही नाही, हरामखोर राक्षसी वृत्तीच्या लोकांना त्यांची माया नाही आली, त्यांची दया नाही आली, नाही आली त्यांची दया. छळ करून देशमुखांना त्यांनी संपवलं. देशमुख जीवाची भीक मागत होते, मला जगायचं आहे, मला तुमची नावं घेत नाही, मी तुमचे कुठेही नावं घेत नाही, मला सोडा, मला वाचवा, मला जगू द्या, जगू द्या माझ्या लेकरा बाळांसाठी, माझ्या माझ्या सोन्यासारख्या मुलीसाठी मला जगू द्या, माझ्या माझ्या गावासाठी मला जगू द्या हो, मला वाचवा हो. तुम्हाला वाटलेच तर हात तोडायचे ना, माझे हात तोडा, माझे पाय तोडायचे ना, माझे पाय तोडा, पण पण जीवान जीवान मला जिवंत ठेवा हो.
संतोष देशमुख विव्हळतायत, विव्हळतायत, भीक मागतायत जगण्याची, मला जगू द्या, जगू द्या. पण नाही, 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 त्यांच्यावर मया दाखवली नाही, त्यांच्यावर दया दाखवली नाही. संतोष देशमुखांना हाल हाल केलं आणि संपवलंय, संपवलंय संतोष देशमुखांना. अरे कोणी पाहिलं असतं तर वाटलं नसतं माणसाची हत्या आहे, माणसाला मारलं जात आहे. अरे कुणी पाहिलं असतं तर विश्वास नसता बसला की एका एका सरपंचाला मारलं जाते. अरे कुणी पाहिलं असतं तर वाटलं नसतं एखाद्या प्राण्याची हत्या करावी, बकऱ्या कापावं. तसं या हरामखोरांनी देशमुखांच्या शरीराचा तुकडाने तुकडा कत्तीने कट केलाय. इतकं भयंकर देशमुखांना मारलंय, इतकं भयंकर देशमुखांना मारलंय. शरीरावर दोनशे वार केले, दोनशे. दोन लिटर रक्त शरीरात न व्हायले, दोन लिटर रक्त. काय म्हटलं असेल तो जीव, काय वेदना झाल्या असतील त्या जीवाला. चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या हक्काचा Pramod Bhong Speech हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहताय ना, व्हिडिओ पाहता पाहता व्हिडिओच्या खाली कमेंट करा, ज्यांनी संतोष देशमुखांना इतकं भयंकर मारलंय त्या हरामखोरांना, त्या गुन्हेगारांना, त्या राक्षसांना कोणती शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे का? तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि व्हिडिओ पाहता पाहता व्हिडिओच्या खाली कमेंट करा. अजून व्हिडिओ खूप आहे, खूप काय बोलायचं आहे, सगळ्या वेदना मांडायच्या आहेत, मनातलं बोलून तुम्हाला दाखवायचं आहे. आपल्या पोराने बोललं पाहिजे आणि जर आपण बोललो तरच संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय न्याय मिळणार आहे. हत्या करताना व्हिडिओ कॉल केला, व्हिडिओ कॉल, आणि व्हिडिओ कॉल करून सांगताय, बघा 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 सरपंच आम्ही संपवलाय, बघा आम्ही सरपंचाला कसं मारतोय. त्यांच्या अक्काला व्हिडिओ कॉल करून सांगितलं या सुदर्शन घुलेनं आणि त्याच्या बाकी साथीदारांना, त्यांच्या अक्कांना दाखवलाय संतोष देशमुखांची आम्ही हत्या कशी केली, सगळं त्यांना दाखवलंय व्हॉट्सअपचा व्हिडिओ कॉल करून. इतकं दुर्दैवानं संतोष देशमुखांना मारलंय. अरे ज्याला व्हिडिओ कॉल केलाय तो अक्का कोण आहे, तो अक्का सुद्धा सीआयडीने शोधून काढला पाहिजे. ज्याने व्हिडिओ कॉल केलाय त्याला शोधलं पाहिजे, त्याचा अक्का कोण आहे त्याचा शोध घेतला पाहिजे. अरे हत्येचं सेलिब्रेशन कोण करतं का? एखाद्याचा जीव घेतलाय ना तर त्या जीव घेतल्याचं सेलिब्रेशन केलंय, सेलिब्रेशन मारल्याचं. बघा सरपंच संतोष देशमुखांना आम्ही संपवलंय, अरे आनंद केलाय. याची डोही त्या देशमुखांना छळछळ करून मारलंय, हत्येचं सेलिब्रेशन केलंय, खुल्याचं सेलिब्रेशन केलंय. दुर्दैवाची गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी, खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. अरे हरामखोरांना भरचौकात जाळलं पाहिजे. अरे ज्यांनी संतोष देशमुखांना छळ छळ करून मारलं ना त्यांचा भरचौकामध्ये चौरंगा केला पाहिजे, भरचौकामध्ये त्यांना फाशी दिली पाहिजे आणि महाराष्ट्राला दाखवलं पाहिजे. त्यांचा व्हिडिओ करून बघा, ज्यांनी संतोष देशमुखांना मारले ना त्यांचा सुद्धा फासभर चौकामध्ये फाशी देऊन त्यांचा व्हिडिओ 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 काढला पाहिजे आणि महाराष्ट्राला दाखवलं पाहिजे. बघा, तर या महाराष्ट्राच्या जनतेला वाटेल हे राज्य माझ्या शिवछत्रपतींचं आहे, हे राज्य माझ्या राजा शिवछत्रपतींचं आहे ना. आणि मग माझ्या राजा शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये माझ्या सरपंच संतोष देशमुखांना एवढी भयंकर क्रूरपणे हत्या केली जाते, हे दुर्दैव आहे. राज्य सरकार, मायबाप सरकार, छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन तुम्ही सत्तेवर येता ना, अरे मग त्याच महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपतींच्या शिवनीतीचा वापर का करत नाहीत? माझ्या राजांच्या काळामध्ये अशी अवस्था नव्हती. माझ्या शिवाजी राजांच्या शिवशाहीमध्ये असा गोरगरिबावर कधी अन्याय नाही झाला. अन्याय होतोय ना तर या या लोकशाहीमध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेवरती अन्याय होतोय, दिवसा ढवळ्या त्यांना मारलं जातंय. माझ्या शिवाजी राजांच्या शिवशाहीमध्ये अशी अवस्था नव्हती. आणि जर माझ्या शिवाजी राजांच्या शिवशाहीमध्ये एका गरीबावरती अन्याय झाला तर छत्रपती शिवराय भर चौकामध्ये त्याचा चौरंगा करत होते. म्हणून आमची रास्त मागणी आहे की आरोपींचा भर चौकात चौरंगा करा. अरे मुक्का लावून काय होणार आहे, फाशी देऊन काय होणार आहे? फाशी द्यायला भयंकर वेळ जाईल, जन्मठेप होईल, मोक्का लागेल. पण ज्यावेळेस त्यांचा चौकात चौरंगा केला जाईल ना त्यावेळेस कुणाची धमक नाही होणार. पुन्हा दुसरा संतोष सरपंच देशमुख करायची नाही होणार धमाक. अहो दुर्दैवाची गोष्ट आहे, किती दुर्दैवाची गोष्ट आहे बघा ना. ज्यावेळेस सरपंच संतोष देशमुखांना किडनॅप केलं गेलं, त्यांना ज्यावेळेस टोल नाक्याच्या पुढं स्कॉर्पिओ गाडीने ओव्हरटेक केलं आणि ओव्हरटेक करून ज्यावेळेस सरपंच संतोष देशमुखांना त्यांच्या मूळ बसलेल्या गाडीतून बाहेर काढलं, सोबत त्यांचा आतेभाऊ होता, त्या आतेभावाला मारलं आणि त्यांना मारलं, त्याला बाजूला केलं आणि देशमुखांना घेऊन स्कॉर्पिओ मध्ये टाकलं आणि स्कॉर्पिओ भरधाव वेगानं पुढे निघून गेली. आणि त्यावेळेस त्यांच्या गाडीमध्ये त्यांच्या सोबत असलेला संतोष देशमुखांचा आतेभाऊ, तो आतेभाऊ थेट कुठे गेला? केजच्या पोलीस स्टेशनला. आणि तो सांगतोय, साहेब साहेब साहेब, माझा आतेभावाला सरपंचाला किडनॅप केले, त्याला वाचवा, त्याला वाचवा. आणि त्यावेळेस पहिले पंचेचाळीस मिनिटं सरपंच संतोष देशमुखांच्या आतेभावाची त्या केजच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेतली जात नाहीये. तक्रार, किती दुर्दैवाची गोष्ट आहे, पंचेचाळीस मिनिटाने तक्रार घेतली जाते. आणि ज्यावेळेस सरपंचाचा भाऊ धनंजय देशमुख त्या पोलीस स्टेशन मधून धनंजय देशमुख त्या विष्णू चाटेला फोन करतात आणि म्हणतात, माझ्या भावाला वाचवा, माझ्या भावाला वाचवा. आणि विष्णू चाटे काय म्हणतोय, भिवू नको, घाबरू नको, वीस मिनिटांनी तुझा भाऊ जिवंत येईल, भिवू नकोस. अरे पस्तीस फोन केले, पस्तीस, धनंजय देशमुखाने पस्तीस फोन केले, पस्तीस, पण या विष्णू चाटेला दया नाही आली, माया नाही आली. तो काय म्हणतोय, भिवू नको, वीस मिनिटांचा भाऊ येईल. अहो बघता बघता वीस मिनिटं गेले, चाळीस मिनिटं गेले, बघता बघता तास गेला, दोन तास गेला, जिवंत आलेच नाहीत. सरपंचाचं मडच आलं, मडच. दुर्दैवाची गोष्ट. अहो ज्या पोलीस स्टेशनला ज्या पोलिसांना विचारलं गेलं, अरे कुणीकडे गेले स्कॉर्पिओ, दिशा चुकीची सांगितले, काय हो, हत्येमध्ये सामील आहेत का तुम्ही पण? काय दुर्दैवाची गोष्ट आहे, किती दुर्दैवाची भयंकर गोष्ट आहे. त्यामुळे आमची रास्त मागणी आहे, चौकशी मुळापासून झाली पाहिजे, चौकशी बुडापासून झाली पाहिजे, बुडापासून शेंड्यापर्यंत ज्यांनी ज्यांनी सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये सहभाग घेतलाय त्या प्रत्येकाला शिक्षा झाली पाहिजे, त्या प्रत्येकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जीव जात नव्हता हो, जीव जात नव्हता, जीव जात नाही म्हणून त्या राक्षसी वृत्तीच्या लोकांनी पायावर उभं राहून त्या छातीवर उड्या मारलेत. का तर सरपंचाचा जीव जात नाही. छळलंय त्यांना, लायटरने डोळे जाळलेत, पाठीवरती वार केलेत, पोटावरती वार केलेत, हाल हाल करून छळ छळ करून त्यांचा संपवलंय सरपंचाला. सांगायला सुद्धा भीती वाटते भावांनो, मला सांगायला भीती वाटते, तुम्हाला ऐकायला भीती वाटते, पण प्रत्यक्ष ज्यांची हत्या झाली त्या सरपंच सरपंच संतोष देशमुखांचा जीव काय म्हणत असतील भावांनो, हा विचार कधी आपण करतो का? तो विचार आपण केला पाहिजे. महाराष्ट्रातली गोरगरीब सर्वसामान्य जनता रस्त्यावर आली, त्यामुळे हत्या उघडकीस पडली. नाहीतर बीडमध्ये आजपर्यंत जेवढ्या जेवढ्या हत्या, जेवढे जेवढे खून झाले, हे खून दडपण्याचं आणि खून ह्या खुनांना कुलूप लावायचं काम आजपर्यंत बीडमध्ये झालंय. पण नशीब आपलं मोठं, संघर्षयोद्धा मनोज दादा जरांगे पाटलांनी सुरुवातीला त्या ठिकाणी जाऊन प्रकरण उचलून धरलं. त्याच्यानंतर सुरेश धस, खरंच मानलं पाहिजे या पट्ट्याला, सुरेश धस यांना मानलंच पाहिजे. या सुरेश धसांनी विधान भवनामध्ये या हत्येच्या विरोधात आवाज उठवला आणि मग या हत्येचं ज्यावेळेस विधान भवनामध्ये आवाज उठवला आहे सुरेश धसांनी, त्यावेळेस मुख्यमंत्री असतील, बाकीचे सगळे मंत्री असतील आणि सगळा महाराष्ट्र असेल, त्यावेळेस सगळे जागे झाले आणि हत्येच्या विरोधात न्याय मागू लागले. न्याय. अहो सुरेश धस, खराच तुमचे उपकार आहेत, उपकार. सुरेश धस साहेब, आज तुमच्यावर भले कोणीही टीका करत असतील, पण त्या टीकाकारांकडे तुम्ही लक्ष देऊ नका, कारण तुम्ही वास्तव बोलतायत आणि वास्तव हे विस्तवासारखं असतं. जो कोणी वास्तव बोलतो ना त्याला त्रास हा दिला जातो. सुरेश धस साहेबांनी विधान भवनामध्ये एस I टीची मागणी केली. सुरेश धसांनी एस I टीची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आणि त्यामुळेच सुरेश धसांची मागणी मान्य झाली आणि एस I टीची मागणी मान्य झाल्यामुळे, सी I डीची मागणी मान्य झाल्यामुळेच संतोष देशमुखांना कशा प्रकारे मारलं ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या. कारण ज्यावेळेस आरोपींना न्यायालयामध्ये आणलं गेलं होतं, ज्यावेळेस आरोपींची न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडी संपले होते, त्यावेळेस समजलं की देशमुखांना कसं मारलं. मुख्य व्हिडिओ असेल तो व्हिडिओ बाहेर आला.
बाहेर आला म्हणजे फक्त सी I डीच्या अधिकाऱ्यापर्यंतच, एस I टीच्या अधिकाऱ्यांपर्यंतच. ह्या ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडी झाली त्यावेळेस समजलं हा जो व्हिडिओ आलाय तो व्हिडिओ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला आणि मग त्यांनी कोर्टामध्ये न्यायालयासमोर सांगितलंय की अशा प्रकारे या गोष्टींच्या प्रकारे या शस्त्रांच्या सहाय्याने अशा प्रकारे छळ करून सरपंचांना मारले. हे केव्हा समोर आलं? जेव्हा व्हिडिओ रिकव्हर केलाय. ह्या हरामखोर राक्षसाने त्यांच्या मोबाईलमधला व्हिडिओ डिलीट केला होता, परंतु एस I T कडे, सी I D कडे तपास गेल्यावरती त्यांनी व्हिडिओ रिकव्हर केला आणि व्हिडिओ रिकव्हर केल्यामुळेच वास्तव काय, सत्य काय हे समोर आले, हे सत्य समोर आले. आणि ज्या दिवशी हा व्हिडिओ खरंच पब्लिकमध्ये येईल ना, पब्लिक शांत बसणार नाही, महाराष्ट्र शांत बसणार नाही, पेटून उठेल महाराष्ट्र. कारण तो व्हिडिओ प्रत्येकाच्या अंगावर काटा आणणारा व्हिडिओ असेल, तो व्हिडिओ प्रत्येकाच्या अंगावरती शहार आणणारा व्हिडिओ असेल. त्यामुळे इथली व्यवस्था तो व्हिडिओ कधीच पब्लिकपर्यंत येऊ देणार नाही. पण ज्यावेळेस तो व्हिडिओ पब्लिकपर्यंत येईल ना, त्यावेळेस महाराष्ट्र पेटेल, महाराष्ट्र. खूप भयंकर हत्या केली सरपंचाची, खूप भयंकर. काही ज्यावेळेस तपास अधिकाऱ्यांच्या समोर अनेक माहिती आले, या हत्या करताना कोणत्या कोणत्या शस्त्रांचा वापर केलाय ही माहिती सुद्धा आज समोर आली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने या राक्षसाने कुठल्या कुठल्या हत्यारांचा वापर केला, तर त्याच्यामध्ये गॅसच्या पाईपचा वापर केला होता, अर्ध्या इंचांचा लोखंडी पाईप वापरला होता, लाकडी दांडा होता, तलवारी होत्या, रॉड होता, कोयता होता, लोखंडी फायटर आहे, कत्ती आहे. या सगळ्या शस्त्रांचा वापर करून सहा सात जणांनी मिळून देशमुखांना छळून मारले. त्या घराची आज अवस्था काय आहे कधीतरी जाऊन बघा. धनंजय मुंडे साहेब, पंकजाताई मुंडे, अहो विनंती आहे तुम्हाला, कधीतरी जावा मस्साजोगला. पंकजाताई तुम्ही म्हणताय ना संतोष देशमुख तुमचे कार्यकर्ते होते, मग पंकजाताई मला सांगा आजपर्यंत तुम्हाला मस्साजोगचा रस्ता का नाही सापडला? धनंजय मुंडे साहेब आजपर्यंत तुम्हाला मस्साजोगचा रस्ता का नाही सापडला? एक महिना झाला आजपर्यंत संतोष देशमुखांच्या घरी धनंजय मुंडे साहेब का नाहीत गेले? पंकजाताई आजपर्यंत तुम्ही एक महिना झाला देशमुखांच्या घरी का नाहीत गेले? तुम्ही म्हणताय ना या हत्येमध्ये जात आणू नका, या हत्येमध्ये जात आम्ही नाहीत आणत, अहो मग तुम्ही का नाहीत गेले? का हो मराठा आहेत म्हणून का? तुम्ही कोणत्या गोष्टींचा विचार केला म्हणून तुम्हाला आजपर्यंत सरपंच संतोष देशमुखांच्या घराचा पत्ता नाही सापडला? दुर्दैवाची गोष्ट आहे. अहो जागू जाऊन बघा, अहो जाऊन बघा हो त्या देशमुखांच्या घराची अवस्था काय आहे, त्या देशमुखांच्या भावाची अवस्था काय आहे जाऊन बघा हो, त्या देशमुखांच्या मुलीची अवस्था काय आहे जाऊन बघा हो, त्या देशमुखांच्या आईची अवस्था काय आहे जाऊन बघा हो, त्या देशमुखांच्या पत्नीची अवस्था काय आहे जाऊन बघा हो.
बघा कधीतरी त्यांच्या वेदना काय आहेत, बघा कधीतरी. अहो, या महाराष्ट्राने एका गावचा सरपंच गमावला आहे, या महाराष्ट्राने एका आईचा मुलगा गमावला आहे, या महाराष्ट्राने एका पत्नीचा पती गमावला आहे, या महाराष्ट्राने एका भावाचा भाऊ गमावला आहे, या महाराष्ट्राने बाप गमावला आहे. ह्या वेदना कधीतरी त्यांच्या घरी जाऊन बघा काय अवस्था असेल. अहो, त्या आईला काय वाटत असेल, ज्या आईनं संतोष देशमुखाला लहानाचं मोठं केलं, ज्यांना खाऊ पिऊ घातलं, सांभाळलं, शिकवलं, आणि त्या सरपंचाच्या आईला काय वाटत असेल. भावांनो, हा विचार आम्ही कधी करतो का? हा विचार आम्ही केला पाहिजे. धनंजय मुंडे साहेब, नैतिकतेचा विचार करून तर तुम्ही राजीनामा दिलाच पाहिजे, कारण मुंडे साहेब या प्रकरणाची मुळं कुठं आहेत आणि बुडं कुठं आहेत हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. त्यामुळे आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि ही शिक्षा होईपर्यंत तुम्ही राजीनामा तर दिलाच पाहिजे. बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्या हक्काचा प्रमोद भोंग स्पीच हा तुमच्या हक्काचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही अजून पण व्हिडिओच्या खाली कमेंट केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा की आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे की नाही हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधवापर्यंत पुढे पाठवा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लिंक पाठवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्या हक्काने चॅनलला सबस्क्राईब करा.